घेऊन त्यांची परमिशन घ्या, एक दिवसाचा परवाना घ्या. त्याच्यानंतर ऑनलाईन बुकिंग केलं तर तसं चालणार नाही.
बरं.
तुम्ही ते कोण माणसं आहेत काय नाही.
ओके.
मग तो आम्ही एक मुद्दा मांडला की हिंगू दाबून ठेवलं होतं त्याच्यामध्ये फार्म हाऊसला.
अच्छा.
मग ते साहेबांनी सांगितलं फार्म हाऊस चेक करा, ते जर Crime होत असेल.
बरं.
आम्ही त्यांना ते सांगितलं तुम्ही जर देत असाल कोणी मुलं मुली आले त्यामध्ये कोणी ड्रग्ज घेतले, काही केले, काही चुकीची काही घटना घडली जसं
हां.
तर त्या दुसऱ्या साथीदाराचं नाव आहे निष्पन्न?
आहे, पण सध्या आता पकडेपर्यंत.
त्या त्या फार्म हाऊसवाल्यांची मिटिंग घेतली, काय काही सूचना वगैरे?
ते जे दौलताबादला जे रेसॉर्ट आहेत ना त्यांना ते CP सरांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली होती.
हां हां हां. बरं.
त्यावेळी तुम्ही जे लोक येतात त्यांना आधार कार्ड ठेवा, तर 10 वाजता तो त्यांचे ते बंद व्हायला पाहिजे.
हां.
जर तुम्ही जर दारू
काही ठिकाणी मोबाईल चोरी, काही ठिकाणी स्मार्ट वॉच, घड्याळ, दुकानातलं इतर साहित्य, परफ्यूम, डिओ, कपडे अशा प्रकारचा वेगवेगळा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. तर आरोपीकडून पाचही गुन्ह्यातला मिळून आतापर्यंत 16,69,769 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि 5 गुन्हे सध्या आरोपीकडून उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये जवाहरनगर पोलीस स्टेशनचा 400/2024, उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत, 224/24 आणि 229/24. MIDC Waluj police स्टेशनचा एक गुन्हा आहे 1119/2024. ग्रामीणमधील सिल्लेगाव पोलीस ठाण्याचा एक गुन्हा आहे 186/24. असे 5 गुन्हे उघड करण्यामध्ये आमचे गुन्हे शाखेचं पथक आहे, त्यांना यश आलेलं आहे. एकूण त्यांच्याकडून जवळपास 49 मोबाईल, 80 घड्याळ, 1 TV, कपडे, बेल्ट या व्यतिरिक्त परफ्यूम इतर अशा मुद्देमाल रिकव्हरी झालेली आहे. त्याच्या
शक्य आहे का?
सध्या एक निष्पन्न झालेला आहे, त्यासोबत आणखीन एक आरोपी आहे अशी माहिती मिळाली, परंतु अद्याप त्याचं नाव निष्पन्न झालेलं नाही. या आरोपीवरती पहिले 5 गुन्हे आहेत आणि सर्व घरफोडीचेच गुन्हे आहेत.
पाठीमागचे पाना
हो हो.
जो होता पण चेहरा दाबला हे होता.
कुठे ठेवलं होतं सर यानं हे सगळं?
हे तो राहायला होता जोगेश्वरीमध्ये.
कुठं?
जोगेश्वरी.
अच्छा.
इकडचा आहे तो, पण तिकडे जाऊन रूम घेतली, त्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला त्याला.
अच्छा, भाड्याने.
भाड्यानं.
हां.
मग काही त्याच्या रूममध्ये, काही मित्राकडे दिलेले.
अच्छा.
मग त्याचं व्यसनी आहे थोडंसं.
हां.
ते लोकांना 1000 500 1000 500 2000 हां का, हां पैसे लागले तसं विकत राहायचं.
विकायचा. बरं.
ते आता त्याच्यामध्ये जवळजवळ एक 10-20 हजाराचा मुद्देमालचे तो सांगू शकला नाही कुठून चोरलं ते. हे जे काही एक्स्ट्रा मुद्देमाल आणखी मग त्याचा शोध चालू की कुठलं नेमकी चोरी झाली.
हां हां. हे लक्षात नाही.
हां, त्याच्या लक्षात म्हणजे व्यसनी आहेत आणि आई वडिलांसोबत राहत नाही, एकटा राहतो, पत्नी नाही, काही नाही.
हं. अच्छा.
हां
हा रेकॉर्डवरच आहे ना?
हां
हे
ते एकदा ते सांगा ना, किती मोबाईल आहेत एकूण ह्याच्यात नाही जप्त केलेले?
मागे
टोटल
49 मोबाईल.
49 मोबाईल, 80 घड्याळ, एक
49 मोबाईल आहेत का?
80 घड्याळ,
TV,
mobile, 80 घड्याळ.
एक TV.
एक TV, बाकी मग कपडे, इतर बेल्ट, परफ्यूम हे असं इतर हे आहेत.
असं आहे का?
आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आपण त्याला हर्सूल कारागृहातून ताब्यात
हो.
आयडेंटिफाय झाला तर तो कोणत्या गुन्ह्यात होता हर्सूल कारागृहात?
नाही, दोघंही काम करत होते ना. ते कसं असतं कॉम्पिटिशन, तुला का अगोदर बरा, दोघंही त्याच्या पिछा करतो ना, ते करतो आम्ही करतो.
अच्छा. नाही.
चालक पोलीस हवालदार ज्ञानेश्वर पवार, चालक पोलीस अंमलदार संतोष चौरे, सर्वजण गुन्हे शाखा यांनीही चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेब, धन्यवाद.
याला अटक कधी केली होती आणि सध्या काय पोझिशन काय आहे? म्हणजे
सध्या तो जेलमध्ये आहे, MCR मध्ये आहे.
15
15 जानेवारीला अटक केलेली आहे.
15 जानेवारीला अटक.
किती दिवस होता PCR घेतला होता याचा?
दिवस तो
5 दिवस.
5 दिवस.
3 बजे
किती मुद्देमाल गेला सर एकूण 5 गुन्ह्यामध्ये आणि किती रिकवर आहे? रिकवर झाला आम्हाला, गेला किती?
हा, गेलेला किती आहे आकडा आहे? असेल तर काही दिसतं.
सर, हा
वाळून नंतर मग उस्मानाबाद असे कंटिन्यू झाले.
हां. ते काही वाहन वगैरे वापरत होता का हे सामान नेण्यासाठी?
नाही, एवढं मोठं सामान नेलं कसं?
पण हे घटना वेगवेगळ्या आहेत ना, एका दिवशी घटना नाही त्या,
ओके.
हा ना, हा ना.
5 वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या दिवशी घटना.
याला काय सगळे मोबाईल एका पिशवीत गोळा करून टाकते, बसते. आता मांडल्यामुळे ते असे मोठे वाटते.
हां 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 हां.
LED.
त्यांना त्या मोटरसायकलच्या समोर घेऊन गेल्याचं सांगताय.
LED.
हे लेडी.
एवढे 55 इंची.
एकटाच घेऊन गेले. फुटेजमध्ये पण दिसते.
कुठे जर एकटाच आहे.
अरे बापरे.
आपण नाही का ते घाबरत घाबरत घेऊन होतो तसं.
हा.
पण 55 इंची टू व्हीलरवर जाणं शक्य आहे का?
तर आम्ही ते कॅमेऱ्यात बघितलं.
घेऊन गेला.
हां,
वा, धिंगाणा नाही.
त्या कॅफेमध्ये तर आपण सगळे कॅफे तोडून टाकले, त्याचे ते पडदे बिडदे काढून टाकले, काचा काढून टाकल्या.
हो हो हो, बरोबर.
तसं मग ते साहेबांनी स्ट्रेट सांगितलं आणि हे चालणार नाही बिलकुल, लाईटिंग बिटिंग. आणि मग सरांनी सांगितलं की ते जे आसपास एरियामध्ये जे साऊंड सिस्टमवाले आहेत किंवा लाईटवाले आहेत.
शहरातील विविध पोलीस ठाण्यातून चोरी गेलेला मुद्देमाल गुन्हे शाखेने हस्तगत केलेला आहे. नेमकं किती आकडा आहे आणि किती आरोपींना अटक आहे?
जवाहरनगर पोलीस स्टेशनचा घरफोडीचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास गुन्हे शाखा करत होती. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेला आमच्या गोपनीय बातमी अशी मिळाली की आरोपी निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण वय 26 वर्ष, राहणार संजय नगर, छत्रपती संभाजीनगर या आरोपीनं सदर घरफोडी केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यासोबतच त्यांना आणखीन इतर 4 पोलीस स्टेशनला दाखल असणाऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि आरोपीकडून आतापर्यंत एकूण 16,69,769 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या कंपनींची मोबाईल्स आहेत, स्मार्ट वॉच आहेत, घड्याळ आहेत, परफ्यूम्स आहेत, इतर कपडे, बेल्ट अशा प्रकारचं वेगवेगळं साहित्य आहे. असा सर्व मिळून तो मुद्देमाल आहे. याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेलं आहे. आमच्या गुन्हे शाखेच्या पथकामध्ये API गच्चे साहेब आहेत, त्यांची टीम आहे. त्यांच्यासोबतच API Mahandule आहेत, त्यांचीही टीम आहे आणि या सर्व टीमला मार्गदर्शन करणारे आमचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे साहेब यांनी मार्गदर्शनाखाली या 5 गुन्हे निष्पन्न करून उघड केलेले आहेत.
या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
या आरोपीवरती पूर्वीचे 5 गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपी जेलमध्ये आहे.